आचार्य बाळशास्त्री जांभेकर, मराठी पत्रकारितेचे जनक. आज आपण मराठी पत्रकारितेचे जनक, समाजसुधारक आणि बहुभाषिक विद्वान आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनकार्याचा आढावा घेणार आहोत. सहा जानेवारी अठराशे बारा रोजी जन्मलेल्या जांभेकरांनी अवघ्या विसाव्या वर्षी म्हणजेच सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. यामुळे सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दर्पणला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही म्हणून अठराशे चाळीसमध्ये ते बंद करण्यात आले. मात्र त्याच वर्षी जांभेकरांनी दिग्दर्शन हे मासिक सुरू केले. जांभेकर हे केवळ पत्रकारच नव्हते, तर ते एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांनी इतिहास, व्याकरण, ज्योतिषशास्त्र अशा विविध विषयांवर ग्रंथ लिहिले. हिंदुस्थानचा इतिहास, बाळ व्याकरण, नीतिकथा ही त्यांची काही प्रसिद्ध पुस्तके आहेत. जांभेकरांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये मराठीचे पहिले प्राध्यापक म्हणून काम पाहिले. त्यांनी शिक्षण क्षेत्रातही मोलाचे योगदान दिले. जांभेकर हे समाजसुधारकही होते. त्यांनी विधवा विवाहाला प्रोत्साहन दिले आणि अंधश्रद्धांवर टीका केली. अवघ्या छत्तीसाव्या वर्षी सतरा मे अठराशे सेहेचाळीस रोजी जांभेकरांचे निधन झाले. मात्र त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. आधुनिक महाराष्ट्राच्या घडणीत त्यांचे योगदान अविस्मरणीय आहे. बाळशास्त्री जांभेकर यांना Matrubhumi Darpan वृत्तवाहिनीकडून अभिवादन आणि सर्व पत्रकारांना पत्रकार दिन निमित्त हार्दिक शुभेच्छा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.